कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वाडीबीड येथील कुंभारवाडीमध्ये अतिवृष्टीमुळे गरीब शेतकरी वसंत खेडेकर यांचा गुरांचा गोठा कोसळून मोठं नुकसान झालंय. ही घटना एकोणतीस जुलै रोजी घडली. या घटनेची माहिती मिळताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख बाळा खेडेकर यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी गोठा मालकाची भेट घेत धीर दिला आणि पंचनाम्यासाठी तलाठी भाऊ भंडारे यांची थेट संपर्क साधला. तसेच हे अहवाल तहसीलदार कार्यालयात त्वरित सादर करून शासकीय मदतीसाठी जोरदार पाठपुरावा केला जाईल असा विश्वास खेडेकर यांनी दिला आहे. या भेटीदरम्यान उपतालुका प्रमुख संजय कदम आणि समाजसेवक रामचंद्र आखाडे उपस्थित होते. संकटसमयी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तत्पर राहणारा नेता म्हणून बाळा खेडेकर यांची खेड परिसरात चांगली ओळख निर्माण झाली असून त्यांच्या नेतृत्वाखाली दापोली विधानसभा मतदारसंघात शिवसेनेला नवसंजीवनी मिळत असल्याचं दिसून येत आहे.